माता सावित्रीबाई फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा.
माझं नाव नवीना सागर गवई. मी आज तुमच्यासमोर सावित्रीबाई यांची भूमिका साज साजरी सादर करणार आहे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले. इतके एवढे सर्व अनर्थ एका अविद्येवर केले. म्हणूनच या अविद्येचे सावट दूर करण्यासाठी, अज्ञानाचा घनघोर काळोख नष्ट करण्यासाठी व ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या जीवनात आणण्यासाठी एका क्रांतीने, ज्योतीने आपल्या जीवाचे रान केले. ती तेजस्वी क्रांती सावित्रीबाई फुले. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी लक्ष्मीबाई खंडोबा नवसे पाटील यांच्या घरी सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला. माझ्या नवव्याच वर्षी ज्योतिबा फुले यांच्यासोबत बालविवाह झाला. ज्योतिबांचा ध्येय होता की शिक्षणाशिवाय तारणापाय नाही. महात्मा ज्योती फुले यांच्या लक्षात आले होते. प्रथम त्यांनी आपल्या पतीला साक्षर केले. मग सावित्रीबाई साक्षर झाल्या, लिहू लागल्या, गिरू लागल्या, वाचू लागल्या, लिहू लागल्या. आधीच्या काळामध्ये फक्त चूल आणि मूल एवढंच प्रथा होती. आता स्त्रियांना सावित्रीबाईंनी सर्वात प्रथम पुणे येथे एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये पुणे येथे पहिली शाळा सुरू केली. शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल, शेळपाटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण वाघासारखे जगलात तर नाव होईल.
क्या बात, जोर.